नमस्कार, आज आपण ACL tear म्हणजेच गुडघ्यातील बंध फाटणे याविषयी चर्चा करणार आहोत. ACL म्हणजेच अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट हा गुडघ्यातला अत्यंत महत्त्वाचा बंध आहे. गुडघा हा मांडीचं हाड आणि नडगीचं हाड ह्याने बनलेला असतो, तर ह्या दोघांच्या मधला हा दुवा आहे. ACL गुडघ्याची संवेदना म्हणून पण काम करतो. तर असा हा ACL फाटतो कसा? तर बऱ्याचदा जे लोक कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स खेळतात त्यांच्यामध्ये इंजुरीनंतर ACL फाटतो किंवा रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट झाला असेल, गुडघा अचानक ट्विस्ट झाला असेल तरी देखील ACL फाटू शकतो. अशा रुग्णांमध्ये एकदा इंजुरी झाल्यानंतर त्यांना चालता येणं अवघड होतं, किंबहुना उभारल्यानंतर गुडघ्यामध्ये जीव नाही किंवा गुडघा सटकल्यासारखं पण वाटू शकतं. गुडघ्याला सूज येऊ शकते, गुडघ्यामध्ये वेदनाही होऊ शकतात. बऱ्याचदा ACL हा हळूहळू करत फाटतो आणि त्यामुळं लगेचच काहीही त्याच्यामध्ये लक्षण आढळून येत नाही, पण रुग्णांना पळताना त्रास होतो किंवा चालताना त्रास होतो. ACLचं कसं आहे की हा भार घेताना त्रास देणारा बंध आहे, त्यामुळे रुग्णांना त्यांचे डे टू डे काम करता येतं, पण ह्याच्यामध्ये फ्रॅक्चरसारख्या वेदना होत नाहीत. त्यामुळे रुग्ण काय करतात की ह्याला टाळतात, अरे हा ठीक आहे, आज नाही उद्या बघूया, परवा बघूया. पण त्यामुळे काय होतं की गुडघ्याचं मेकॅनिक बदलत जातं आणि त्याच्यामुळे बाकीचे बंध आणि गाद्या ह्यांच्यावरती लोड येऊन कालांतराने ते पण दुखू शकतात किंवा फाटू शकतात. त्यामुळं ACL tear ह्याला दुर्लक्ष न केलेलंच बरं, स्पेशली यंग लोकांमध्ये. तर ACL tear हे आपल्याला कशामध्ये दिसतं, तर त्यासाठी एक्सरे पण महत्त्वाचं MRI करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये ACL tear partial आहे का कम्प्लीट आहे हे कळू शकतं. कम्प्लीट ACL टिअरमध्ये शस्त्रक्रिया करणं गरजेचं राहतं. ACL tear बऱ्याचदा आपल्याला पुनर्निर्मित करायला लागतो. आपण शरीरातील टेंडॉन ग्राफ्ट घेतो, हॅमस्ट्रिंग असेल, क्वाड्रिसेप्स असेल किंवा पेरोनियस असेल, ह्या ग्राफ्टच्या द्वारे आपण नवीन ACLची निर्मिती करतो. ही शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे केली जाते, म्हणजे छोट्या छिद्रातनं केली जाते. त्यामुळे रक्तस्राव पण कमी होतो आणि ऑपरेशन नंतर रिहॅबिलिटेशन पण फास्ट होते. असे पेशंट पुन्हा त्यांचे खेळ खेळू शकतात आणि जीवनात त्या सगळ्या गोष्टी करू शकतात ज्या इंजुरी आधी करू शकतात.
डान्स करू शकतात, हायकिंग करू शकतात, ट्रेकिंग करू शकतात, सर्व काही पुन्हा पहिल्यासारखे करता येते. त्यामुळे तुम्हाला जर असे काही लक्षण असेल तर टाळाटाळ करू नका, लवकरच योग्य तो सल्ला घ्या. Thank you.